आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड उद्या जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर जाणार आहे. श्री माता वैष्णोदेवी विद्यापीठाच्या 10व्या दीक्षांत समारंभाला ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. तसंच ते माता वैष्णोदेवी आणि भैरवबाबा मंदिरात जाऊन दर्शनही घेणार आहे. देश आज शहीद उधमसिंग यांची 125व्या जयंतीनिमित्त त्यांचं स्मरण करत आहे. शहीद उधमसिंग यांनी स्वातंत्र्य लढ्यात जालियनवाला बाग हत्याकांड घडवणाऱ्या जनरल ओडवायरची हत्या केली होती. देशातल्या तीन प्रमुख धर्मांमधली एकता दाखवण्यासाठी त्यांनी ब्रिटिशांच्या कोठडीत असताना राम मोहम्मद सिंग आझाद हे नाव धारण केलं होतं. चित्रपटगृहात मिळणाऱ्या पॉपकॉर्नवर वस्तू आणि सेवा कराच्या दरात कोणतीही वाढ झालेली नाही. पाकिटबंद तसंच लेबल लावून विकल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थांवर 12% तर सुट्या खाद्यपदार्थांवर 5% जीएसटी लागू आहे. चित्रपटगृहात मिळणारे पॉपकॉर्न हे सुट्या स्वरूपात विकले जात असल्यानं त्यावर 5% दरानेच जीएसटी आकारला जात असल्याचं जीएसटी परिषदेनं स्पष्ट केलंय. प्रयागराज महाकुंभ मेळ्याकरता देशभरात एकूण 3000 विशेष रेल्वेगाड्या चालवल्या जाणार असून त्यापैकी दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या 5 रेल्वेंना नागपूर मंडळातील गोंदिया, बालाघाट आणि नैनपूर स्थानकांवर थांबे देण्यात आले आहे. भाविकांना या 3 ठिकाणांहून विशेष रेल्वे पकडून महाकुंभ मेळाव्याला जाता येणार आहे. आयुष्याच्या संध्याकाळी काही क्षण निवांत घालवण्याच्या उद्देशानं ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्राची गरज आहे. ज्येष्ठ नागरिकांना करमणुकीसाठी विविध साहित्य उपलब्ध करून देत नागपूर महानगरपालिका स्तरावर ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र तयार करण्याचे निर्देश नागपूरचे जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी दिले. जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वय संनियंत्रण समितीवर महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघातील 2 नवीन नियुक्त झालेल्या सदस्यांची निवड, ज्येष्ठ नागरिक कक्षातील संयोजक, उपसंयोजक, सहसंयोजक, सदस्य नियुक्तीबाबत आदी विषयांचा आढावा त्यांनी आज घेतला. त्यावेळी ते बोलत होते. अपर आयुक्त आदिवासी विकास अमरावती अंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुक्यात क्रीडा संकुल राळेगावच्या प्रांगणावर विभागीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धांचं नुकतंच थाटात उद्घाटन झालं. शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांच्या विभागीय क्रीडा स्पर्धांमध्ये पांढरकवडा, पुसद, संभाजीनगर, अकोला, कळमनुरी, धारणी, किनवट या 7 प्रकल्पातील 1158 मुलं आणि 1147 मुली असे 2305 विद्यार्थी सहभागी झाले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.